नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. राज्यस्तरीय स्वर्गीय राजाराम डाकवे तात्या साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर. पाटण तालुक्यातील डाकेवाडी काळगाव येथील स्पंदन चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आयोजित केलेल्या राज्यस्तरीय स्वर्गीय राजाराम डाकवे तात्या साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाले असल्याची माहिती ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष संदीप डाकवे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे. यावेळी ट्रस्टचे मार्गदर्शक प्राध्यापक ए बी कनसे सर, उपाध्यक्ष अप्पासो निवडुंगे, सचिव रेश्मा डाकवे व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. या स्पर्धेला संपूर्ण महाराष्ट्रातून उदंड प्रतिसाद मिळाला. सुमारे शंभर पुस्तकांमधून तेवीस लेखक व त्यांच्या पुस्तकांची निवड करण्यात आली आहे. डॉक्टर प्रभाकर शेळके, प्राध्यापक विश्वजित जाधव, दिव्या बाबर, प्राध्यापक रत्नमाला शिंदे स्वामी, दिनेश फडतरे, रेखा दीक्षित, सौ सविता माने, चंद्रकांत पोद्दार, शरद अत्रे, दत्तात्रय शिवराम हिरलेकर गुरुजी, प्राध्यापक अलका सपकाळ, सौ आरती लाटणे, सौ शीला माने, विनायक कुलकर्णी, सत्यवान मंडलिक, सौ अलका कोठावदे, सौ अनिता गोरे, सोमनाथ पगार, डॉक्टर सुनीता चव्हाण, प्राध्यापक पंढरी बनसोडे, प्राध्यापक इंद्रजित पाटील, सचिन अवघडे, विक्रांत केसरकर या लेखकांच्या पुस्तकांचा यामध्ये समावेश आहे. स्पंदन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने स्वर्गीय राजाराम डाकवे तात्या साहित्य पुरस्कारासमवेतच वाचन व साहित्य चळवळ समृद्ध करण्यासाठी दिवाळी अंक स्पर्धा, पुस्तकांनी मान्यवरांचे स्वागत, भित्तिचित्र काव्य स्पर्धा, प्रातिनिधिक काव्यसंग्रह प्रकाशन, महिलांना प्रेरणादायी पुस्तकांचे वाटप, कॅलिग्राफीतून अक्षरसंस्कार, पुस्तकांचं झाड, स्वर्गीय राजाराम डाकवे तात्या सार्वजनिक वाचनालय व ग्रंथालय, पुस्तक भेट अभियान, निबंध स्पर्धा, ग्रंथालयांना पुस्तके भेट, शासनाच्या वाचन चळवळ उपक्रमात सहभाग, पुस्तकांची आरास, पुस्तकांची गुढी, स्पंदन एक्सप्रेसमधून लिखाणाला प्रोत्साहन. याशिवाय SPANDAN EXPRESS मासिकाच्या माध्यमातून लिहिण्यासाठी वाचकांना एक व्यासपीठही निर्माण केले आहे. सन्मानपत्र आणि ग्रंथ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. पुरस्कारप्राप्त लेखक कवी यांना लवकरच एका समारंभात गौरवण्यात येणार असल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष संदीप डाकवे यांनी दिली आहे.